हिवाळ्यातील दोन मस्त चटण्या आपण शिकणार आहोत. तर तत्पूर्वी तुमचं Tasty Food By Minu खूप खूप स्वागत आणि आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या रेसिपीला. तर एक आहे आपल्याजवळ चटकदार लाल बोंडाची चटणी आणि दुसरी अगदी त्याचा विरुद्ध रंग असणारी म्हणजेच पेरूची चटणी हिरव्या रंगाची. तर हे दोन्ही रंग आज आपल्या रेसिपीत असणार आहेत. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी आंबाडीची बोंडं घेतलेली आहे. हिवाळ्यात ही भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. खरं तर हा रानमेवा आपल्यासाठी छान औषधीयुक्त सुद्धा आहे. म्हणजे जर का आपल्याला ॲसिडिटीचा त्रास असेल किंवा पचनाची कुठली समस्या असेल तर ती सुद्धा ही चटणी खाल्ल्याने दूर होते आणि आरोग्यासाठी उत्तम असलेली आणि तितकीच चवीसाठी म्हणजेच आपल्या चवीला सुद्धा तितकीच चांगली असणारी लागणारी ही चटणी जी आहे ती आज आपण बनवण्याला सुरुवात करूया. सुरुवातीला मी ही जे बोंड आहेत आंबाडीचे ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याची बाहेरच्या पाकळ्या आहेत लाल त्या बाहेर काढतोय आणि हिरव्या रंगाचा आतमध्ये जे बोंड असतं ते वेगळं करतोय. ते बोंड आपल्याला घ्यायचं नाहीये, ते आपल्याला वेगळं बाहेर काढायचं आहे. त्यात बिया असतात आणि आपल्याला फक्त पाकळ्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून आपण ह्या सगळ्या पाकळ्या बाजूला करून घेणार आहोत आणि जे बी असलेलं बोंड आहे ते वेगळं करणार आहोत. तर अशा प्रकारे मी संपूर्ण बोंडाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगळ्या केलेल्या आहेत आणि आता ह्या पाकळ्या आपण आधीच बोंड धुवून स्वच्छ घेतलेली आहेत, त्यामुळे आता डायरेक्टली आपण मिक्सरला ह्या पाकळ्या टाकतोय आणि आता यानंतर आपण समोरचे त्यात जे जे मसाले लागणार आहेत ते सुद्धा टाकणार आहोत. तर आता सुरुवातीला आपण मी टाकते इथे काळं मीठ. काळं मीठ कुठल्याही चटणीमध्ये खूप छान लागतं, त्यामुळे थोडंसं काळं मीठ घालणार आहोत आपण. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत यात ते म्हणजे 1 टेबलस्पून जिरा पावडर घालणार आहोत. तुम्हाला जिरा पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अख्खं जिरं सुद्धा टाकू शकता. आणि आता टाकतोय ते म्हणजे लाल तिखट, ते पण 1 टेबलस्पून टाकायचं आहे. तुम्हाला तिखट जितकं हवं असेल तेवढं तुम्ही यात घालू शकता. तुम्हाला कमी जास्त चव, तुम्हाला तिखट कमी लागत असेल तर कमी घाला आणि जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता. आणि आता इथे घालतोय आपण जवळपास 10 ते 12 लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, कारण लसूण ची टेस्ट यात खूप छान लागते, त्यामुळे लसूण थोडा जास्त घालायचा आहे. आणि 1 पाव आपले बोंड आहेत त्याप्रमाणे आपल्याला 10-12 लसूण पाकळ्या लागणार आहेत, तर 10 ते 12 लसूण पाकळ्या आपण इथे घेतलेल्या आहेत. आणि आता आपण समोर गूळ घालून घेणार आहोत. तर 1 वाटी गूळ घालणार आहे मी, कारण 1 पाव आपल्या ह्या बोंड्या आहेत तर त्यासाठी 1 वाटी गूळ सफिशियंट आहे. म्हणजे आंबट खूप जास्त व्हायला नको म्हणून, आणि गोड तिखट आंबट अशी छान चव, संमिश्र चव याच्यात येणार आहे.
संमिश्र चव याच्यात येणार आहे. आणि आता आपण घालतोय ते म्हणजे साधं मीठ. तर आपण अगदी थोडंसं काळं मीठ घातलं होतं आणि आता चवीला आपल्याला साधं मीठसुद्धा लागणार आहे, तर थोडंसं साधं मीठसुद्धा घालून घेतलं आणि आता हे आपण वाटून घेतलं आहे सगळं. तर इथे बघू शकता खूप छान रंग आलेला आहे या चटणीला आणि तेवढीच चवीला सुद्धा ती उत्तम लागते. तर एका पातेल्यात आता ही काढून घेणार आहोत. ही चटणी आपली झालेली आहे आणि आता आपल्या दुसऱ्या चटणीकडे वळणार आहोत. पण तत्पूर्वी आपण ही बघणार आहोत किती सुंदर रंग याचा येतो आणि किती छान दिसते. तर ही अशी मस्त चटणी रेडी झालेली आहे आपली आणि आता आपण पेरूच्या चटणीकडे वळणार आहोत. तर तुमचा खूप जास्त वेळ न घालवता अगदी पेरू कापण्याला घेतलेला आहे मी आणि आता पेरूचे काप करून घेणार आहोत. पेरूसुद्धा मी या कापण्यापूर्वी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण कुठलंही फळ आपण बाजारातून आणतो तर ते स्वच्छ धुवून घेतलं पाहिजे, कारण बरेच रस्त्यावरची धूळ म्हणा किंवा बरंच काही त्यावर बसत असतं. तर मी पेरूसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता पेरूचे काप घेतले आहेत. आता इथे हिरवी मिरची घेतली आहे, ती म्हणजे 2 हिरव्या मिरच्या मी इथे टाकलेल्या आहेत आणि अगदी छोटासा एक तुकडा आल्याचा घातलेला आहे आणि 5 ते 6 मिरे घालणार आहोत आपण यात. आणि आता आपल्याला लागणार आहे ते म्हणजे जिरं पावडर. तर जिरं पावडर आपण घालणार आहोत 2 टीस्पून. जिरं पावडर घातल्यानंतर जसं मी मघासुद्धा चटणीमध्ये काळं मीठ घातलं होतं, काळ्या मिठाने छान चव येते चटणीला, तर यात सुद्धा आपण अगदी थोडं काळं मीठ घालणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण यात घालणार आहोत ती म्हणजे भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला लागणार आहे, कारण रंग या कोथिंबीरीने छान येतो आणि चवसुद्धा तितकीच छान लागते. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात 2 ते 3 पाकळ्या लसूण सुद्धा घालू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालावे. आणि आता आपण फायनली ही चटणी ग्राइंड करणार आहोत. आणखीन महत्त्वाची गोष्ट यात टाकायची आहे आणि ती आहे लिंबूचा रस. तर अर्धा लिंबूचा रस आपण यात पिळून घेणार आहोत. तर अर्धा लिंबूचा रस पुरेसा होईल, यामुळे सुद्धा चटणीला एक छान चव येते. तर अर्धा लिंबूचा रस मी यात घालून घेते आहे. आणि कोथिंबीर सुद्धा तुमची जेवढी जास्त असेल तितकं याला छान रंग येईल हिरवा आणि छान चव सुद्धा छान लागेल. तर आता आपण यात लिंबूचा रस सुद्धा घालून घेतलेला आहे आणि आता आपण या चटणीला छान मस्त वाटून घेणार आहोत आणि अगदी बारीक फाईन वाटायचं आहे आणि मस्त अशी चटणी आपली रेडी झालेली आहे. तर दोन्ही चटण्या तुम्ही बघू शकता खूप छान चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि आरोग्यासाठी सुद्धा तितक्या छान. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.